नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलाय आणि आपल्याला पाहायला मिळतंय की आता जीवाच्या मोठ्या आयुष्यासाठी नंदिनी वटपौर्णिमेचं व्रत करत असते. जीवा लवकरच बरे व्हावे म्हणूनच मनापासून ती आता व्रत करत असते आणि त्याचा फळही तिला मिळतं. नंदिनी वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असते ते दुसरीकडे इकडे आता जीवाला शुद्ध येते. तर आता जीवाला शुद्ध येत असल्याचं बघून मालिनी लगेचच सगळ्यांना आवाज देऊ लागते. आता सगळ्यांना ती बोलावते तर जीवा म्हणतो की आता मला बरं वाटतंय, सगळीच तिथे असतात नंदिनीला सोडून. त्यामुळे जीवा विचारतो की नंदिनी कुठे आहे, तर पार्थ म्हणतो की आज वटपौर्णिमेचा व्रत आहे, त्याचमुळे वडाची पूजा करायला ती गेलेली आहे. मालिनी जीवाला विचारत असते की अरे हे सगळं कसं काय घडलं, तू शेकोटीपर्यंत कसं काय पडला? त्यावर जीवा म्हणतो की मला काहीच आठवत नाहीये, पण नंदिनी वेळेतच माझ्या मदतीला धावून आली आणि तिच्यामुळे आज मी वाचलो. त्यावेळेस मालिनींना कळते की आपण उगाचच नंदिनीवर रागवलो, आपल्यासमोर उभा आहे तर नंदिनीमुळे आपला जीवा आपल्यासमोर उभा आहे आणि जीवाला आता बरं वाटतंय हे बघून आता तिला खूप आनंद होतो. तर आता मालिनी आई नंदिनीची माफी मागत म्हणतात की मी जीवाच्या प्रेमापोटी वेडी झाले होते, म्हणून तुला काही न विचार करता मी तुझ्यावर रागवले, काहीही बोलले, मला माफ कर. आता असं म्हटल्यानंतर नंदिनीला देखील जे आहे ते आनंद होतो, कारण की जीवा शुद्धीवर आलेला आहे.